आदरणीय शारदाजी योगिक जॉगिंगचा अभ्यास घेत आहेत.
संचालन क्रिया डोकी बंद करायचे, ताकद लावायचे जास्तीत जास्त.
सर्व आपल्या घराकडच्या लोकांना सुद्धा बघायला सांगत जा की आम्ही इथे जाऊन करतो की नुसते बसून राहतो. हां, पुरावा मिळेल ना, पुरावा मिळेल. फेसबुकवर बघा म्हणाव.
पुन्हा संचालन क्रिया, गती द्या. श्वासाची गती लंबी झाली. दीर्घ श्वास घ्यायचे, दीर्घ श्वास सोडायचे. रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, संचालन. राईट कडेला आपल्या छातीला लावायचा प्रयत्न. लांब श्वास घ्यायचे, लांब श्वास सोडायचे. आता गती द्या.
असा लागला पाहिजे. माझा सुद्धा लागत नव्हता.
रिलॅक्स. जानुनिकासन. दोन्ही हात छाती समोर घ्या. आता आपण खुर्चीवर बसूयाचं. रिलॅक्स करायचे आपण. थोडं थांबा.
जेवढं होईल तेवढंच करा, पण पुढे वाकू नका. असं
यावरती पुन्हा घ्या श्वास, या खाली होल्ड, थांबा. आता याला गती द्या, छानपैकी गती द्या.
पुढे वाकायचं नाही असं.
लंबा श्वास घ्या, लंबा श्वास सोडा.
जेवढं खाली जाता येईल तेवढंच जायचं, पण पुढे नाही वाकायचं. आणि योग शिक्षकांना तर मुळीच नाही. <laughs> हा, मग जेवढं जाता येतं तेवढं जा म्हणतो ना.
चला,
हा काय असं
दोन्ही पायांमध्ये अंतर, दोन्ही हात कमरेवर, राईट साईड फोल्ड करा. दुसरा पाय सरळ सीधा राहा एकदम ताण. तिच्यावर महसूस करायचं आपल्याला आणि आपले श्वास, लंबा श्वास घ्यायचा, लंबा श्वास सोडायचा. या खाली होल्ड करा. खिचा कुठे कुठे येते त्याला आपण स्वतः महसूस करा, स्वतःचं निरीक्षण स्वतः करा. यावरती त्याच पद्धतीने पुन्हा लेफ्ट साईड, लेफ्ट पाय फोल्ड करा. या खाली खिचा महसूस करा, होल्ड. यावरती आपल्याला गती द्यायची आपण, पण खिचाव के साथ.
फास्ट करू नका, खिचाव आलं पाहिजे, वरच्यावर करायचं नाही. जास्त फायदा झाला पाहिजे आपल्या शरीराला. समोर येऊन रिलॅक्स फील करायचं आहे. दोन्ही हात समोर घ्या, याच पद्धतीने आपल्याला जायचं आहे. या खाली होल्ड करा, छानपैकी खाली, लक्ष समोर, होल्ड, खिचाव महसूस करा. यावरती पुन्हा लेफ्ट साईड त्याच पद्धतीने समोर लक्ष. आता याला आपण गती द्यायची आहे, पण खिचाव के साथ, वरच्यावर करू नका. रिलॅक्स. जमून आपल्या जागेवर या.
आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगत चला, फेसबुकवर बघा.
दोन्ही पाय पूर्ण होत आहे. पूर्ण त्रिकोणासन करू आपण. राईट हात उचलायचा आहे, श्वास बरोबर वरती, दुसरा हात खाली घ्यायचा, ते खाली जायचंय. आता कुठे कुठे खिचाव येतो स्वतःच निरीक्षण स्वतः करा. होल्ड करा. यावरती हळूहळू पुन्हा लेफ्ट हँड उचलायचं आहे कानाच्या बाजूनी, दुसरा हात खाली, दुसरा खाली जाणार. होल्ड, समोर लक्ष. यावरती आता याला आपण गती द्यायची आहे. गती देताना आपण खिचाव महसूस करायचे आहे. खिचाव आणि श्वासाकडे संपूर्ण लक्ष. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. दोन्ही हात शोल्डर लेवलला घ्या. आमचा राईट आहे तो लेफ्ट पायाच्या वरती लागणार अंगठ्याला. दुसरा हात आकाशाच्या दिशेने, वरच्या दिशेने बघायचं आपल्या आकाशाच्या दिशेने, खिचाव महसूस करते हुए. थोडा थांबा. या अजून एक वेळा. आता याला आपण गती द्यायची आहे.
किती छान पोटावर दाब येतोय त्यांना महसूस करा. पाठीचा कणा पण छान झालेला आहे आपला. ब्लड सर्क्युलेशन आपलं वाढत आहे, शरीरातील टॉक्सिन बाहेर जात आहे, ऑक्सिजन लेवल वाढत आहे, त्याकडे लक्ष द्यायचे संपूर्ण.
योगिक जॉगिंगच्या अभ्यासामुळे संपूर्ण शरीरामध्ये रक्तसंचार योग्य प्रकारे होणार आहे. आपली इम्युनिटी वाढणार आहे.
त्याचबरोबर आपल्या जागेवर या. आता वक्षविकासन करायचं आहे, ऑक्सिजन लेवल आपल्याला वाढवायचे आहे.
सर्व जॉईंट्समध्ये फ्लेक्झिबिलिटी, शक्ती आणि चपलता येणार आहे.
हात भरून घ्यायचे एकदम छानपैकी, छाती रुंद करायची आहे. थोडा होल्ड करा. ऑक्सिजन लेवल संपूर्ण आपला त्यात भरलं पाहिजे. या श्वास सोडत खाली,
वक्षविकासक.
यावरती छाती एक्सपांड करा छानपैकी. 5 वेळा करू आपण. शरीरातली ऑक्सिजन लेवल आपल्याला वाढवायची आणि टॉक्सिन जास्तीत जास्त बाहेर काढून टाकायचे नाकावाटे, त्याकडे लक्ष. अँड रिलॅक्स. चलो अभी हस्त संचालन किया. दोन्ही हात वरती, श्वास परत वरती, पादहस्तासन, दोन्ही हात खाली, जमिनीला लावायचा प्रयत्न, होल्ड करा. यावरती थोडा त्याला गती द्यायची आपण. अपने अपने क्षमतेनुसार करत रहा. जब जोर जबरदस्ती कोणताही आसन करू नये. लास्ट अँड रिलॅक्स. चलित पादहस्तासन करूया क्विकली. तुम्ही बघा, आपण गती देऊ याला डायरेक्ट. लंबा श्वास घ्यायचा, लंबा श्वास सोडायचा आहे. दुसरा श्वास घ्या आत. हा, पाय सारा जास्त आहे, छान शक्तीनुसार घ्या. रिलॅक्स. अभी योग नृत्य करेंगे, गति देके चालू करना. कमरेला तुम्ही स्थिर करा. चला काय बाबा.